राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. नुकतीच राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने मौर्य क्रांती महासंघाची राज्यस्तरीय बैठक संपन्न झाली. मौर्य क्रांती महासंघाचे प्रदेश अध्यक्ष राजीव हाके यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या बैठकीत राज्यभरातील विविध पंचवीस संघटनांच्या कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी तेरा ऑगस्ट हा अहिल्यामातेचा स्मृतिदिवस वृक्षारोपण करून साजरा करण्याचा संकल्प केला. या बैठकीच्या प्रास्ताविकात मौर्य क्रांती महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बलभीम माथेले यांनी अहिल्यामातेच्या जन्माच्या त्रिशताब्दी वर्षाच्या निमित्ताने आपण हे अभियान राबवत असल्याचे स्पष्ट करत बैठकीच्या आयोजनामागची भूमिका त्यांनी स्पष्ट केली. यावेळी प्रमुख मार्गदर्शक महानायक खंडोबा या ग्रंथाचे लेखक तथा मौर्य क्रांती महासंघाचे प्रचारक संचित धनवे यांनी पर्यावरण रक्षणाच्या या कार्यात वृक्षारोपण हा विषय सामाजिक संघटनात्मक पटलावर घेऊन वृक्ष संवर्धनाची मूल्य रुजवणे ही आजच्या काळाची गरज असल्याचे सांगत वृक्षांचे शास्त्रीयदृष्ट्या असलेले महत्त्व त्यांनी स्पष्ट केले. याप्रसंगी बारा बलुतेदार महासंघाचे अध्यक्ष कल्याणराव दळे यांनी जातीपातीच्या पलीकडे जाऊन वृक्षारोपण कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण अहिल्यामातेच्या कार्याची आणि विचारांची रुजवणूक केली पाहिजे आणि याच पद्धतीने सर्वांना सोबत घेऊन महामानवांच्या व महामातांच्या स्मृती जपल्या पाहिजेत. या कार्यात आमचा सर्वार्थाने सहभाग असेल असे सांगत या उपक्रमाला त्यांनी शुभेच्छा दिल्या. धनगर समाज संघर्ष समितीचे प्रदेश अध्यक्ष अनंतराव बनसोडे यांनी एक व्यक्ती एक झाड ही संकल्पना घेऊन आम्ही सातत्याने काम करत आहोत. शासनाच्या विविध पर्यावरण रक्षणाच्या योजना त्याद्वारे आपला विकास साधून मौर्यक्रांती महासंघाच्या या महत्त्वाकांक्षी उपक्रमास सर्वांनी साथ सहयोग देण्याचे आवाहन केले. धनगर अधिकारी कर्मचारी संघटनेचे पवन थोटे यांनी साप्ताहिक पूजनसारखे उपक्रम राबवून आपण समाज जागृतीचे काम सातत्याने करत असल्याचे नमूद केले. वृक्षारोपण कार्यक्रम ही एक फार मोठी संधी असल्याचे थोटे यांनी स्पष्ट केले. वाघर चित्रपटाचे निर्माते राजेंद्र बरकडे यांनी युवकांना सोबत घेऊन पश्चिम महाराष्ट्रात आपण पंचवीस वर्षांपासून वृक्ष संवर्धनाचे काम करत आहोत. तेरा ऑगस्ट रोजी आपण मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण करून अहिल्या मातेचा स्मृती दिवस साजरा करणार असल्याचे स्पष्ट केले.
या पर्यावरण रक्षणाच्या कामासाठी त्यांच्या सहचारिणी सौ बरकडे यांना महामहिम राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मान झाल्याचेही त्यांनी नमूद केले. मौर्य क्रांती महासंघाचे विभागीय प्रभारी डॉक्टर विनोद वाघाळकर यांनी सर्वांशी संपर्क करून वृक्षारोपणाचे महत्त्व सांगून या उपक्रमाकडे सर्वांनी अभियान म्हणून पाहावे आणि सर्वांनी मिळून हा स्मृती दिवस यादगार बनवावा असे आवाहन केले. मौर्य क्रांती महासंघाचे विभागीय अध्यक्ष सुभाष शेगोळे यांनी सतत काम करत असल्याने वृक्षारोपण कार्यक्रमाला चळवळीचे स्वरूप प्राप्त झाल्याचे आपल्या मनोगतातून सांगितले. यावेळी खानदेशातून ठेलारी समाज नेते विठ्ठलभाऊ मारनर, वामनराव मारनर, आदर्श ग्राम ढोरखेडाचे बबनराव मिटकरी, ज्येष्ठ नेते भीमरावजी सातपुते, पेरियार समाज प्रबोधिनीचे इंजिनियर शिवाजीराव शेंडगे, मौर्य क्रांती महासंघाचे मार्गदर्शक N B Kurne, Vinodji Ingale, all India Dhangar महासंघाचे अध्यक्ष प्रवीण काकडे, भारतीय हितकारिणी संघाचे अध्यक्ष सिद्धार्थ सिनगारे, सत्यशोधक समाज संघाचे अरविंद खैरनार, लेखक स्वप्नील घुमरे पाटील, अहिल्याबाई होळकर सेवा संघाचे सुभाष येळे, अहिल्या युवा प्रतिष्ठानचे अमोल जुंगाडे, डॉक्टर प्रवीण जगताप, वृक्ष भिशी चालवणारे नांदेडचे हरिश्चंद्र चिल्लोरे, मौर्य क्रांती महासंघाच्या शैलाताई नवघरे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी हरिश्चंद्र चिल्लारे यांनी तीनशे वृक्षांची आपण लागवड करणार असल्याचे सांगितले. इंजिनियर घुटुकडे यांनी एकशे पन्नास वृक्षांची लागवड करून आपण अहिल्या मातेच्या स्मृतीला उजाळा देणार असल्याचे नमूद केले. यावेळी अध्यक्षीय मनोगतातून राजीव हाके यांनी संस्थापक अध्यक्ष बलभीम माथेले सर लोकसहभागातून श्री म्हसोबा देवस्थान झरी रोड देवनांद्रा येथे नक्षत्रवन उभे करत असल्याचे सांगत वृक्षारोपण करणे हा आमचा उद्देश नाही, तर वृक्ष संवर्धनाचा देखील आम्ही सतत आढावा घेणार आहोत. पुढे बोलताना राजीव हाके म्हणाले की आपल्याभोवती आपण ठरवलं तर आपण खूप काही नवं निर्माण करू शकतो, पण आपण ठरवत नाहीत, मनावर घेत नाहीत. पण अहिल्या मातेच्या तेरा ऑगस्टच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने का होईना अहिल्या मातेचा पर्यावरण रक्षणाचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक अहिल्या प्रेमीने कमीत कमी दहा झाडे जरी लावली, दहा नाही किमान एक झाड जरी लावले आणि पोटच्या मुलासारखे वाढवले तर अहिल्या मातेचा विचार प्रत्यक्षात जगवल्याचे आपणास समाधान मिळेल. असे करून आपण आपला परिसर समृद्ध करू शकतो. माणूस कितीही मोठा झाला तरी त्याची सावली कुणाच्या कामाला येत नाही, पण या निमित्ताने आपण लावलेली झाडे मोठी झाली तर ती आपल्या कित्येक पिढ्यांना सावली देतील, पानं फुलं फळं देतील.
पुस्तकाचं पान जितकं महत्त्वाचं आहे तितकं झाडाचं पान देखील महत्त्वाचं आहे, म्हणून दोन्ही पानं आपण प्रेमाने बघितली पाहिजेत, असे सांगत तेरा ऑगस्ट रोजी आपण आपल्या अंगणात, शेतात, शेताच्या बांधावर, आपल्या पूर्वजांच्या समाधी स्थळावर शक्य असेल त्या ठिकाणी झाडे लावून पर्यावरण रक्षणाच्या या कामात सहयोग द्यावा असे त्यांनी आवाहन केले. या कार्यक्रमाचे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने मौर्य क्रांती महासंघाचे उपाध्यक्ष प्रकाश कुटे यांनी संचलन केले, तर उपस्थित सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांचे त्यांना आवाहन करत मौर्य क्रांती महासंघाचे राज्य प्रभारी ॲडव्होकेट उत्तमभाई कोळेकर यांनी सर्व मान्यवरांचे आभार मानले. चला तर भावांनो, आपण सर्व मिळून एकट्याने नव्हे तर एकीने पर्यावरण रक्षणाच्या कामाला हातभार लावूयात आणि अहिल्या मातेच्या या स्मृतिदिनाला कृतिशील कार्यक्रमाची जोड देऊयात आणि अहिल्या विचारांचा स्मृतिदिन आपण सर्व मिळून साजरा करूयात. जय मल्हार, जय अहिल्या, जय मौर्य, जय शिवराय, जय फुले, जय शाहू, जय भीम. राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकरांच्या पावन स्मृतीस पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करतो. मौर्य क्रांती महासंघ तेरा ऑगस्ट करूया संकल्प वृक्षारोपणाचा.